हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या साडेदहा अकरा होत आलेत आणि संचितची अकरा वाजता पॅरेंट्स मिटिंग आहे. तर तयार झालोय. संचित तर बाहेर जाऊन चप्पल घालून उभा राहिलाय. संचितचं तसंच असतं, बाहेर काय जायचं म्हणलं की लगेच तयार होऊन चप्पल घालून तयार आहे. तर गेल्या पंधरा दिवसात पंधरा वीस दिवस झाले टेस्ट झाली होती त्यांची. तर आता ते टेस्टचं पेपर पण दाखवतात, किती मार्क्स पडले ते पण सांगतात. आणि नंतर मग थोडं संचित किती आगाऊपणा करतोय, काय करतोय, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे याच्याबद्दल पण थोडीशी माहिती देतात. त्यामुळं काय पाच मिनटं पण खरं तर नसते पॅरेंट्स मिटिंग. प्रत्येकाने जायचं एक पाच मिनटं, पाच मिनटापेक्षा पण आज संचित कसं संचितच्या जास्त कंप्लेंट नसतात. ज्यांना कुणाला काय येत नसेल किंवा त्याच्यामध्ये काय तर त्यांनी म्हणजे केलं पाहिजे तर ते सांगण्यात जास्त वेळ जातो. तसं संचितचं कसं आहे बऱ्यापैकी चांगलं आहे, टीचर म्हणत असते, फक्त एवढाच की आगाऊपणा थोडासा करतोय. त्यामुळे गेले की फक्त पेपर वगैरे बघायचं, देत काय नाहीत घरी. फोटोज किंवा व्हिडिओ वगैरे काढून घ्यायचा असेल तर व्हिडिओ काढून घेऊ शकता. त्यामुळे आता मी गेले की व्हिडिओ वगैरे काढते. तर नाश्ता काय केला नाही, चहाच केला होता. संचितला ओले मटरचा पराठा केला होता आणि मटर नव्हते पण जास्त, रात्री पावभाजी केली होती. त्यामुळे पावभाजी करून जी काय थोडी शिल्लक राहिली होती त्याची त्याचा संचितला पराठा केला होता. त्यामुळे आल्यानंतर आता स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. भाग इथं बघू शकता पसारा वगैरे पडला आहे, अजून काय आवरलं पण नाही. रात्री कंटाळा आला होता, जेवण वगैरे करून केक कट केला होता. त्यामुळे केक कट केला की सगळं आवरलं आणि लगेच झोपलं होतं. चला तर आता पॅरेंट्स मिटिंगमधून आल्यानंतर मी तुम्हाला त्याचे टेस्टचे पेपर वगैरे पण दाखवेन मी आता. करू दे का भेंडी सांग, भेंडी करू दे का? दुसरं काय बनवायचं मला काही कळतच नाही रे. तुला वेगवेगळं खायचं असतं नेहमी. फ्लावर खातोय का मग? फ्लावर बनवते, फ्लावर आहे. हो, शिमला मिरची, शिमला मिरची, शेंग नाही, शिमला मिरची करू. जे आहे ते गुपगुणानं खायचं असतं, हे नको ते नको करायचं नसतं.
पॅरेंट्स मिटिंगमधून आलं की लगेचच स्वयंपाकाची तयारी चालू केली. शिमला मिरची बनवते. पीठ मळून ठेवलं होतं, पीठ मळलेलं फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलं आणि येतानाच गाडीचा राऊंड पण मारला, एक दोन तीन राऊंड मारलं आणि नंतर ठेवली. आता संचितला व्हिडिओ काढ म्हणलं तर संचित काय व्हिडिओ काढणाऱ्यातला नाही, त्यामुळं त्यामुळं म्हटलं जाऊ दे, त्याचा एखाद्या दिवशी मूड असेल त्यावेळेस मी गाडी चालवताना त्याला व्हिडिओ काढायला सांगेन, नाहीतर बाकीचं चाललेलं असतं त्याचं काही ना काहीतरी. आणि दुपारी ऊन पण आता खूप म्हणजे खूप ऊन वाढायला लागले. आलं की थोडंसं बसले आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि बाहेर जायचं म्हटलं की काय टाईम पटपट जातो. आणि म्हणलं आता टेस्ट पेपर आहे तर तुम्हाला आता नंतरच दाखव, नंतर म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये सगळ्यात शेवटी आहे तर टेस्ट पेपर दाखवते. तर टीचर म्हणतो ते आहे चांगला, फक्त त्याला असं काउंटिंगमध्ये थोडासा प्रॉब्लेम होतोय म्हणत होते, बिफोर आणि आफ्टर नंबरमध्ये त्याला थोडंसं कन्फ्यूज होते, त्यामुळे त्याच्याकडून ते करून घ्या म्हणले. बाकी काय आहे चांगला, मस्ती तेवढा करत असतो म्हणले, आगाऊपणा खूप जास्त करतो असं सांगत होते. बाकी काही लक्ष द्यायची असं काही गरज नाही. नंतर त्याचं आता गॅदरिंग झालं होतं, गॅदरिंगचे फोटो पण मिळाले, फोटो पण घेऊन आले मी. आता फोटो तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेन, ह्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं असतं पण माझ्या लक्षातच नाहीत राहिले. आणि मग छान फोटो पण निघालेत, ते पण तुम्हाला दाखवते. आठ नऊ फोटो आहेत त्याचे, म्हणजे आपल्याला पाहिजे असतील तर आपण घेऊ शकतो असं होतं. आणि मला म्हणजे छान होते फोटो, त्यामुळे मी तर घेतले. आणि नंतर मेडल घातलेला पण एक होता, पण मेडल घातलेला का बरं दिला नाही काय माहिती, ते विचारायचं आहे मला टीचरला त्यांच्या. संचितला असा मेडल मिळाले म्हणल्यावर ते घालून छान फोटो काढला होता. ते पण असा असा बघायला छान वाटतं, नंतर मोठा झाल्यावर त्यालाच किती छान वाटेल बघायला, आठवणी असतात, त्यामुळं घ्यायच्या ठेवायचं आपलं मस्त असं. तर इथं बघू शकता रोट्या बनवून झाल्या, शिमला मिरची झाली, चपाती झाली. आणि चपाती ह्या तव्यावर थोड्याशा चपात्या कडकच होतात, नाहीतर म्हणून मी दुसरा तवा घेतला होता. आणि ही आहे पावभाजी, जसं की तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच माझ्याकडून पावभाजी जास्त होती, त्यामुळं तवा पावभाजी म्हणून आपल्या तिला गरम करायला ठेवली. आणि जेवढं आता खाणं होतं तेवढी खायची, नाहीतर बाकीची राहिलेली द्यायची आता टाकूनच द्यावे लागणार. इथं शिमला मिरची पण झाकण लावून ठेवलं होतं, छान अशी वाफेवर शिजली. आता थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि एकदम सिंपल अशी आपली शिमला मिरची तयार झालेली आहे. चला तर आता लगेच गरमागरम जेवण करून घ्यायचं. तर इथं संचितच चाललाय खेळ. तर ही रेडवाली रिमोट करायची संचितला गेल्या वर्षी बड्डेलाच दिली होती पप्पाने गिफ्ट. तिची अवस्था कशी केली दाखव. <laughs> आणि चालूची गाडी किती दिवस आता खेळणार व्यवस्थित? <laughs> काय सांग तर,
मी नाही सांगणार.
खेळणार ना नीट व्यवस्थित? नक्की प्रॉमिस केले? किती दिवस प्रॉमिस हे करणार?
दोन दिवस.
दोन दिवस? हो हो हो, दोन दिवस तरी तर
मामा मामा तिकडे चाय सांडला.
नाही नाही, कोरा चहा आहे. कोरा चहा कधी सांडतो का? नाही सांडत. आणि इथं संचितचे बड्डेचे बलून कसे झाले, टुनू टुनू चिंगुळे चिंगळे झाले आता. ह्याला इथं काय आहे? हा हा, बसले संचित, चालले निवांत खेळ. आणि मी ठेवलाय कोरा कोरा चहा. तर चहा लवकर आली. कोरा चहाचा एक फायदा असतो की लक्ष जरी नाही दिलं तरी कोरा चहा काही उतू जात नाही. तसं दुधाचा चहाकडे लक्ष नाही दिले की लगेच हे जातं. आता स्वयंपाकामध्ये काय बनवायचं आहे अजून काही ठरवलं नाही मी. तर भेंडी आहे, फ्लावर आहे, नंतर भाजी पण आहे. बघू आता काय बनवायचं. तर तुम्ही पण या गरमागरम कोरा चहा प्यायला. तर इथं बसलेत कार ड्रायव्हर.
हा.
है ना? बोलो बोलो कार तुझ्याजवळ बोलो. येते का नीट करायला? हा येते का नाही? अडकले अडकले अडकले.
चलो पीछे.
तर इथं आहे कोरा चहा आणि इथं आहे संचितची कार. लुक संचितच्या कारचा खूप छान आहे. लाईट पण लागते. लाईट बंद करून दाखव बरं, किती उजेड येतोय दिसतोय तुझ्या कारमध्ये. ओ नो, किती छान दिसते ना.
हा.
हो हो, फिरो फिरो
हा. काय?
कार.
ठीक आहे, चलो.
ठीक आहे, चलो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि इथं आहे कार मास्टर चालवणार. इकडे बघा, <laughs> लावा लाईट. तर इथं संचितचे टेस्ट पेपर आहेत. प्रत्येक वेळेस घरी देतात असं नाही, कधी कधी देतात. आणि हा पहिला इंग्लिशचा आहे आणि इंग्लिशमध्ये त्याला वीसपैकी एकोणीस पडलेत आणि तुम्हाला दाखवते पण. तर हे बघा असं आहे. तर इथं म्हणजे हे दिलं होतं चित्र द्यायचं आणि त्याचं सुरुवातीचं लेटर स्मॉल आणि कॅपिटल लेटर, तर असं लिहायचं होतं. आणि गणित कुठं आहे तेव्हा?
ही गणित आहे.
तर हे पण मॅच आहेत है ना.
मॅच.
क्यू क्यू स्मॉल आणि बिग.
बिग.
इथं पण टू लेटर वर्ड्स. हां, इथं संचितचं फक्त चुकले. इथं पिग आहे ना, तर इथं ई करायला सोडून संचितनं ए केलं, सो त्यामुळे ते रॉंग झालं आणि संचितचा इथं मार्क गेला, नाही तर संचितला वीसपैकी वीस मार्क पडत होते.
आणि नंतर इथं आहे स्पेलिंग आणि जे आहे चित्र है ना, पॅन can अजून काय Van,
Van. Fan.
पाचपैकी पाच. आता गणितामध्ये संचितला थोडीशी कमी मार्क पडलेत, कारण गणितमध्ये संचितचं कशामध्ये जमलिंग होते, बिफोर आणि आफ्टर नंबरमध्ये संचितचं जमलिंग होते आणि त्याच्यामध्ये संचितचे मार्क्स आहेत गेले. तर इथं दोन दोन पडलेत. हे पण व्यवस्थित काउंट करून लिहिलं असतं तर झालं असतं, पण संचितने नीट काउंट केलं नाही, त्यामुळे इथं दोन्ही पण चुकलं आणि ते एक बरोबर आले. तू काउंट का नीट केलं नाही? हां, तर टीचर म्हणत होते संचितला त्या मानाने बरे आहेत, बाकीच्यांचा विचार केला तर बाकीच्यांना अजून थोडी थोडं म्हणजे असं कमीच आहेत. गणितामध्ये थोडंसं असं कसं जरा अवघड असं होत चाललंय सांगत होते टीचर. तर इथं कितीपैकी आहे, इथं एकपैकी एक मिळाला, इथं पण एकपैकी एक मिळाला. तर हे काय संचित संचित सांगतोय काय रे बाळा?
Mon fatty monkey.
हां, फॅटी मंकी. आणि ह्या हां
Fat monkey. Fat and I hit him monkey.
Thin monkey. बघ हे बघा इथं सुद्धा हे इथं चुकलं सगळं. हे बघा हे ह्याच्यामध्ये संचित बिफोरमध्ये सगळं कन्फ्यूज होतंय संचितचं. आता इथं आता इथं ट्वेंटी थ्री आहे म्हणलं इथं किती येणार, ट्वेंटी टू येणार ना, तू इथं ट्वेंटी फोर डायरेक्ट केले, त्यामुळे संचितचं इथं एक पण बरोबर आलं नाही. आणि ह्याच्यामध्ये टीचर म्हणत होते त्याचे मार्क्स कमी झालेत आणि त्यामुळं मार्क्स असे कमी कमी होत गेले. इथं बघू शकता हे सगळं चुकीचं आहे, इथं बरोबर आले. आफ्टर नंबर येतात त्याला, बिफोरचं थोडंसं कन्फ्यूज होतंय, त्याला काही समजत नाही. आणि इथं पण सेम तेच केले, बॅक बॅकवर्ड्स आहेत आणि तिथं पण हे दोन केले बरोबर. इथं आता ट्वेल्व आहे म्हणलं इथं काय येणार, इथं काय येत होतं
One five. Uh, thirteen.
Thirteen कसं येणार? हे बघा हे तर ते त्यांनी लिहिलंच नाही काय, सो त्यामुळं हे पण चुकलं. आणि इथं सांगायचं झालं तर स्पेलिंग, आता एटची स्पेलिंग लिहायची होती, इथं स्पेलिंग लिहिली होती बरोबर, पण इथं एटचं टी आहे ते चुकीचं काढलं होतं, त्यामुळे टीचरनी राईट केलं. इथं फाईव्हची स्पेलिंग बरोबर लिहिली, पुढे एन लावायची काहीच गरज नव्हती तरी पुढे एन लावलं, त्यामुळे हे चुकलं. आणि टेनची बरोबर आहे, एन का बरं लावलं पुढं? हां सरक साईडला. आणि हा आहे यू एस जनरल नॉलेज. तर इथं खरं म्हणलं तर वीसपैकी सोळा पडलेत मार्क, सोळा सोळा साडे सोळा आहेत. आता हे खरं तर म्हणजे त्यांच्याकडून प्रिंटिंग नीट केलीच नव्हती, त्यामुळे संचितला काही समजलंच नाही. आता हे विंटरमध्ये जे काय आपण यूज करतो त्याला कलरिंग करायचं होतं, हे कॅप करत नाही तरी पण केलं संचितनी, असं आहे.
आणि चल आता दुसरा
दुसरं तर इथं पण हे पण काय समजत नाही. आता इथं वाईल्ड ॲनिमल करायचे होते, पण आता इथं पण काय समजत नाही, त्यामुळे संचितनी तरी केले बऱ्यापैकी. इथं टायगर आहे, टायगर तर कसलाच दिसत नाही. नंतर इथं कॅट आहे, असं प्रिंटिंग एवढी व्यवस्थित आली नाही. आता लहान मुलांचं म्हणल्यावर एवढं काही करत येत आणि ते कळलंच नाही संचितला.
आणि हे बघा.
दोस्तांना.
हां थांब, हे बघा आता हे संडे, संडेचं इथे पी काढलंय, ए येणार ना इथे, त्यामुळे इथं रॉंग झालं, त्यामुळे तुला इथं अर्धा मार्क कट केला. कळलं? थांब ना, हे दाखव तर दे, थांब ना.
आणि हे आणि
आणि नंतर हे हे मॅच करायचं होतं, हे काय इझी आहे, त्यामुळे टू पैकी टू मार्क्स.
आणि
आणि हे आता हे काय देणार आहेत, ॲनिमल्स आपल्याला काय काय देतात ते ना, हां मग काऊ मिल्क देते, असं हे पण मॅच बरोबर केले संचितने ना, हे ना.
हम्म हम्म.
हे मिल्क आहे, हे का काय तर ओळखायला येते का त्या मानाने <laughs> लहान मुलांनी बरंच हे केलंय.
आणि आणि हे आहे पेपर.
हां हे ड्रॉइंगचं आहे. ड्रॉइंगचा संचितला अगोदर बी ग्रेड मिळत होती, आता ए ग्रेड मिळायला लागली, त्यामुळे ड्रॉइंगमध्ये जरा चांगलं झाले संचित. तर हे आहे आमच्या संचितचं काय
पेपर.
पेपर. छान छान केले संचितने त्या मानाने ना, हो ना.
हम्म.
हां बिफोर आणि आफ्टर, आफ्टर आफ्टरमध्ये संचितची टीचर म्हणले त्याच्यामध्ये तयारी थोडीशी करून घ्या, नाहीतर आहे बाकी ओके. चला काय बोलायचं आहे का?
कोणाला?
आपले यूट्यूबर आहेत त्यांना, आपले सबस्क्रायबर, आपले व्ह्युअर्स जे छान छान व्हिडिओ बघतात, छान छान कमेंट करतात त्यांना.
तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा.
हां ओके.